लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झाली असून अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. त्या अनुषंगाने लोकसभा निवडणुकीच्या काळात पैशाचा गैरवापर रोखण्यासाठी खर्च संनियंत्रण पथक स्थापन करण्यात आलं आहे. बँकांनी संशयास्पद आर्थिक व्यवहारावर नजर ठेवून तात्काळ माहिती जिल्हा निवडणूक कार्यालयाला द्यावी, अशा सूचना मुख्य लेखा व वित्त अधिकारी तथा खर्च संनियंत्रण पथकाचे नोडल अधिकारी चंद्रशेखर खंडारे यांनी दिली आहे.
जिल्ह्यातील अग्रणी बँक व सर्व प्रमुख बँकर्सची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात नुकतीच झाली. यावेळी खर्च संनियंत्रक नोडल अधिकारी चंद्रशेखर खंडारे, सहाय्यक नोडल अधिकारी विजय देशमुख, दिनेश मेतकर तसेच सर्व बँकचे अधिकारी उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झाली असून अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. त्या अनुषंगाने लोकसभा निवडणुकीच्या काळात पैशांचा गैरवापर रोखण्यासाठी खर्च संनियंत्रण पथक स्थापन करण्यात आले आहे. बँकांनी संशयास्पद आर्थिक व्यवहारावर नजर ठेवून तात्काळ माहिती जिल्हा निवडणूक कार्यालयास द्यावी, अशा सूचना मुख्य लेखा व वित्त अधिकारी तथा खर्च संनियंत्रण पथकाचे नोडल अधिकारी चंद्रशेखर खंडारे यांनी दिली.